वर्ध्यामध्ये सोयाबीनवर विविध रोगाचा प्रादुर्भाव जाणून येत आहे, त्यामुळे शेतकरी कुठेतरी संकटात सापडलेला आहे. सध्या मी मानगाव शिवारामध्ये आहे आणि पाहू शकता शे-, सोयाबीनचे शेत आहे आणि सोयाबीन शेतामध्ये पिवळं पडलेल्या अवस्थेत आहे, त्यामुळे शेतकरी कुठेतरी हवालदिल झालेला आहे. चारकोल रॉट तसेच येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव या सोयाबीनवर दिसून येतो आहे. आणि सध्या हिंगणघाटचे जे आमदार आहे द-, समीर कुणावार यांनी शेताची पाहणी केली. आपल्यासोबत बोलण्यासाठी आमदार समीर कुणावार आहे. भाऊ, काय सांगाल, मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं शेत हे पिवळं पडलं आहे, उत्पादन होण्याची आशा शेतकऱ्याची मावळली आहे, काय सांगाल?
सोयाबीनवरती येलो मोजॅक पण दिसतो आहे किंवा अजून मी बारकाईनं पाहिलं असता त्यात खोडकिडा सुद्धा आहे आणि हुमणी अळी सुद्धा आहे. त्यामुळे दोन तीन प्रकारे यावेळेला सोयाबीनला मोठा मार बसलेला आहे. आता आम्ही हिंगणघाटचे शेतं बघितले, त्याशी समुद्रपूरच्या भागात बघ-, बघितले. आज आता माणगाव शिवारामध्ये मी असून श्री बोरकर यांचे शेतकरी यांच्या शेतामध्ये मी पाहणी केलेली आहे. अतिशय विदारक परिस्थिती आहे. या संदर्भात आताच मी मगाशी आज सकाळी वर्धेला आमची बैठक होती, वर्धेला सुद्धा मी एक निवेदन माननीय कलेक्टर मॅडमला दिलेलं आहे की या संदर्भात तातडीने पंचनामे करून जी काही मदत करता येईल ती आपण आम्हाला करून द्यावी ही त्यांना विनंती केलेली आहे. आणि आता सोमवारी आणि मंगळवारी मुंबईला कॅबिनेटची मिटिंग आहे. त्या कॅबिनेटच्या मिटिंगमध्ये मंत्रिमंडळाच्या मिटिंगच्या आधी मी माननीय राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना एक निवेदन देऊन त्यांना सर्व माहिती मी त्यांना देणार आहे आणि त्यांना निवेदन सुद्धा देणार आहे. तसंच त्यांना आजच मी संध्याकाळपर्यंत मेसेज करून त्यांना बोलणार आहे की तातडीने याची पाहणी करून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मी त्यांना विनंती करणार आहे. यापहिले सुद्धा जेव्हा जेव्हा एकोणीस दोन हजार चौदा पासून जेव्हा जेव्हा ही परिस्थिती आली शासनाने मदत केलेली आहे आणि यावेळेला शासन ही मदत सर्वतोपरी शेतकऱ्याला करेल असा मला विश्वास आहे.
अ, भाऊ, एकूणच कृषी शेतकऱ्याला कृषी विभागाच्या मार्गदर्शनाची सुद्धा गरज आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, आता काय दर आपली ही शेती हवामानवरती आधारित शेती आहे आणि कोरडवाहू शेती ही हवामान हवामानावर असल्यामुळे काय हवामान होईल, पाऊस किती पडेल, कमी येईल की जास्त येईल. सुरुवातीला पाऊस हवामान विभागाने सांगितलं व्यवस्थित पडेल म्हणून, पण लोकांनी पेरणी केली आणि पाऊसच गेला आणि मधामध्ये अनेक लोकांची मोठ झाली. त्यामुळे हवामान आधारित शेती असल्यामुळे ह्या सोयाबीनला हा धो-, जास्त धोका दिसत आहे. तरी याच्यामध्ये कृषी विभागाकडून ज्या चांगली अजून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून, अ, काय करता येईल ते सुद्धा आपण करू. आणि वे पडल्यास आता सोयाबीनचंही आपल्याला म्हणजे, अ, पिकांमध्ये सुद्धा दिवसेंदिवस बदलत्या हवा-, हवामानानुसार पीक बदलाचे सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल भविष्यामध्ये, असं मला या निमित्ताने दिसते.
अ, नक्कीच कृषी विभागाचे संपर्क सुद्धा केला जाईल, तसेच मुख्यमंत्र्यांशी सुद्धा संपर्क केला जाईल असे आश्वासन आमदार समीर कुणावार यांनी दिले आहे. पंकज गादगे, Pudhari News, Wardha.